काय या बाबा कधीच आवाज देऊ राहिला. अय बाबा, अय इकडे ना वरती. हा हा तिकडून रस्ता आहे. हो पाठी मागून. हा या ना लवकर. बर बर येऊ राहिला बाई, पाहू दे काय आहे त्याच्याकडं.
अरे या बाईना वर बोलावलं, अजून तर किती वर आहे काय. आता मी तर तिसऱ्या मजल्यावर आलो तरी बाई अजून दिसाना येईल कुठून.
ओ बाबा, अहो या काय माझंच घर, या ना इकडं.
हं? तुमचंच आहे का हे?
हा हा या या.
अरे बरं झालं हो, लय उंच आहे.
हा या ना.
मग फार कळा लागल्या हो.
हा ना या या.
हां हां आलो. हे घर आहे काय तुमचं?
हा.
अरे वा.
अहो तुम्ही काय म्हणत होते खालून, काही कळालंच नाही मला.
अहो मी म्हणत होतो,
मी म्हणले काय विकणार आलाय पावा म्हणून तुम्हाला वर बोलावलं.
नाही नाही मी ना असं म्हणत होतो, घालून घ्या, दाबून घ्या, अन ठोकून घ्या.
हा बाबा बसा ना बसा ना.
हा बसतो ना.
काय वापायला आणले का तुम्ही? काय हार बांगड्या टिकल्या?
नाही नाही ते नाही वस्तू आपल्याकडं.
हा नाही का?
हा बाई, मी हार बांगड्या काही ओपीत नाही, मी फक्त घालून देतो,
हा हा मग घालून
घालून देतो, ठोकून देतो.
हा का?
हो हो.
म्हणजे काय दाबून देते?
अहो दाबून देतो, दाबून देतो, ठोकून देतो, घालून देतो.
अहो पण काय तुमच्या पिशवीमध्ये ते तर दाखवा. म्हणजे नेमकं तुम्ही काय म्हणले? घालून देतो, दाबून देतो, ठोकून देतो, म्हणजे नेमकं काय घालिता तुम्ही?
हम्म. अहो काय घालते बाई, अहो काय सांगायचं तुम्हाला, आजपर्यंत तुम्हाला सांगतो बाई, किती बायांच्या घातलं, किती बायांच्या काढलं, मग किती बायांना ठोकलं मी.
हा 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 काढलं कोणी? हा का?
हा.
बापरे, म्हणजे त्या बाया काही बोलल्या नाही का मग?
अहो काहीच नाही. आता मी तिकून खालून आलो ना, पाच बायां दाबून घालून त्यांना सगळं करून आलो मी.
हा ओ काय बोलू राहिले तुम्ही?
अहो हा ना, नाही तर तुमच्याच बिल्डिंगच्या त्या अंगून त्या त्यांनी बाय त्या बायांनी ना गच्ची होत्या.
हा हा का?
हा त्या पाच जणींनी आवाज देऊन वरच बोलावलं होतं.
गच्ची हो?
हा
म्हणजे तिडं उघडे हो?
हो उघड्यावर त्यांचं दाबून दिलं, ठोकून दिलं, घालून दिलं.
हा हा का?
आणि मग
म्हणजे त्यांच्या घरात माणसं नव्हते कोणी?
अहो, माणसांचे काय घेणं नाही त्यांना, बाया मला फक्त बायाच लागत या, माणसांना कुठे ठोकायचंय मला?
हो. बरं मी काय म्हणते, मला वाटलं तुम्ही दुसरा काही विकित आहे का काय, चहा पहार बांगड्या टिकल्या म्हणून मी तुम्हाला बोलावलं, पण मला माहीत नव्हतं.
हं?
तुम्ही जा आता.
अ बाई
म्हणजे मला नाही घ्यायचं ते, तुम्ही काय म्हणते ते नाही करायचं मला, ते ठोकून बिकून.
नाही.
हा मानावरा लय डेंजर आहे. तुम्हाला असं ऐकलं ना त्यांनी तुमचं बोलणं तर तुम्हाला लय मारील तो.
हं. अहो पण म- या बा तुम्हाला सांगतो, मी जर तुम्हाला घालून दिलं, हं?
हा हा हा
दाबून दिलं तुमचं वालं, बरोबर, आणि ठोकून दिलं तर तुम्ही ना तुम्ही म्हणशाल खरंच बाबा होता.
हा हा का?
हा का हो ताई, तुमचा नवरा सुद्धा खुश होईल, तो सुद्धा बोलणार नाही, तुम्हाला सुद्धा बोलणार नाही.
हा. म्हणजे काय तुम्ही घालून दिल्यावर, दाबून दिल्यावर, ठोकून दिल्यावर मानावरा तुम्हाला जिवंत गाडून टाकील, जिवंत ठेवील का तो?
हा. अहो काय सांगायचं बाई तुम्हाला आता, मी का असं काय तुम्हाला वाईट वाटलं का बा? मी हा धंदा पाच सहा वर्षापासून करतो आणि एक सुद्धा बाईची आपल्याकडे तक्रार नाही.
हा का? हा का?
हा अशा बाया मी जर गल्लीनं चाललो ना, अशा बाया उलट्या म्हणत्या, बाबा बाबा आमचं कुठंच दुखत नाही.
हा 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 ना?
हा तुम्ही एवढं आम्हाला ठोकलं, दाबलं, घालून दिलं तरी कुठंच दुखलं. वरून त्या बाया काय म्हणून माहिती का, किती बाबा तुम्ही हळूहळू घाली त्या.
हा हा का? म्हणजे अशा म्हणल्या का त्या?
मग हो, त्या बायांनी मला नवाल केलं.
हा का?
हम्म म्हणलं बाबाचा हातच तसा आहे.
पण बाबा तुम्ही जा बरं, मला नाही ठोकायचं ते, काय काहीच नाही करायचं, जा.
बाई बाई तुम्ही ना माझा टाइमपास काही करू नका.
हा
या बा.
हो मी तुमचा कुठे टाइमपास करू राहिले, तुम्हाला जा सांगू राहिले ना. तुम्ही असे घाणेरडे शब्द बोलू राहिले, ते जर माय सासूनी नवऱ्यानी कोणी ऐकलं तुमचं थोबाड जोडील ना.
अहो बाई, मी माझं सामान काढितो.
हा सामान काढितो?
हा, या पिशवीतून पिशवीतून माझं सामान काढितो.
हा
तुम्ही फक्त एक तेलाची बाटली आणा घरातून.
तेलाची बाटली काला?
हा, खोबरेल तेल आणा, तेलाची बाटली आणा.
तेलाची बाटली काला?
हो, चोळ ते तेल लावून चोळायला लागत आणि मग घालायला लागत.
हा का?
हा, मग ठोकलं का ते पॅक बसत.
हा का?
हा
ओ बाबा तुम्ही लईच पांचट बोलू राहिले बाई. अं, ते ऐकत ऐकायला सुद्धा कस तरी होऊ राहिले तुमचे ते शब्द मला.
अहो बाई, पांचट बाबा नाही हा, हा फक्त बाई आजपर्यंत मला कुणी कोणची बाई बोलली नाही का कोणचा माणूस बोलला नाही.
अहो पांचटच बोलू राहिले.
नाही तुम्ही मला टाइमपासला तुमच्या घरात बोलावलं का?
अहो जा ना बाबा.
काय जा ना आता जा तुम्ही, फक्त तेलाची बाटली आणा, मी माझं सामान काढितो. बाई तुम्ही म्हणते ना जा, मी तुम्हाला घातल्याशिवाय जाणार नाही.
हा. काय?
तुम्हाला घातल्याशिवाय मी जाणार नाही. घालूनच जाईल, दाबूनच जाईल, हम्म
अं, बाई काही या माणसाला
आणि करूनच जाईल.
करू
हो, घालून दाबून करून ठोकून.
बाया काय डोक्याला ताण झाला या बाबाचा. बोलावलं नसतं ते बरं झालं असतं बाई.
काय म्हणत्या?
हा नाही काही नाही काही नाही. तुम्ही वाटलं तर चहा पाणी पिऊन जा बाबा, पण मग अं, जा तुम्ही आता. हा
ऐका, मी आता पहिलं माझ सामान काढितो, मग तुम्हाला कळल.
हा. सामान?
हा काढलं सामान बाई, पहिलं तुम्ही वर करा.
हा. वर?
हा पाय पाय,
ओ काय बोल राहिले तुम्ही?
अहो तुमचा पाय तर वर करा.
काय पांचट बाबा आहे बाई. हा
अहो वर केल्याशिवाय मी ठोकील का ते?
हो पण माझा पाय कशाला वर करू मी? मला तुमच्याकडे काय आहे ते मला नकोच आहे. तुम्ही जा बरं पहिले इडून निघा. आता घरात घेऊन पस्तावा झाला बाई या बाबाला.
हो बाई, पाय तर द्या वर.
अहो काय?
अहो तुम्ही पाय वर करा, मी हळूहळू घालतो,
अय बाबा
ठोकून देतो, दाबूनही देतो,
काय?
सगळं करून देतो, फक्त पाय वर करा.
अहो पण मला मला नकोच आहे ना.
बाई तुम्हाला काही पानचेट काय वाटलं का?
अहो, पांचटच बोलू राहिले ना तुम्ही घाणेरड्यासारखं.
अहो पानचेट नाही, तुमच्या पायात हे घालून द्यायचंय
हा
हे.
जोडवे?
हा
म्हणजे तुम्ही जोडवे पायात घालावे?
हा या बा, घालूनही देतो बरोबर, ठोकूनही देतो आणि दाबूनही देतो असं.
हा हा हा.
आणि म्हणून ते पाय कोणाचे, म्हणून तुम्हाला म्हणतो कोणच्याच बायांची माक तक्रार नाही बा असं.
म्हणजे तुम्ही जोडव्याबद्दल म्हणत होते का?
आणि मग तुम्हाला काय वाटलं
अरे बापरे, माझा किती मोठा गैरसमज झाला.
काय?
अहो मी तुम्हाला एकदम फालतू समजले, पांचट समजले. मी म्हणले हा बाबा असं काय बोलू राहिला, घालून देतो, दाबून देतो, ठोकून देतो. म्हणजे तुम्ही जोडवे घाली त्या पायात असं.
अहो बाई, जोडवी पायात घातली तो.
अरे देवा पांडुरंगा.
आणि मी नालायक असतो, एवढा म्हातारा झालो, हे दात पडून गेले पा, तरी मा का कंप्लेंट नाही बाई कोणाची.
हा
अं, तुम्हाला सांगतो मी बायांना आहे ना एकदम हळूहळू तेल लावून घालतो,
हा.
हा, म्हणजे जोडवे असे तेल लावून घाली ते असं?
हा, मग असं बोटाला चोळे, त्याला चोळ का ये जोडवा असं हळू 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 घालतो मधी.
हा हा हा. हा हा हा. अरे बापरे, अहो म्हणजे मला तर गैरसमज झाला ना बाई. अहो मला भलतंच वाटलं, म्हणून मी तुम्हाला म्हणत होते जा इडून निघा इडून.
नाही हो.
म्हणजे तुम्ही जोडवे घालताय का?
हा.
बरं घाला घाला, मला तर जोडव्यांची तर लय हौस आहे हो.
अहो मग पा तुम्हाला म्हणजे तुम्हाला वाटलं एवढं म्हातारं झालंय पांचट वाटतं का?
अहो माझा तर गैरसमजच झाला हो.
नाही हो.
बया काय या बाबा खवळले, जोडव्याचं म्हणत होतं तो खा घालून देतो दाबून देतो.
बाई.
हा हा
हो बाई, तुमचं लय बासक्यान गेलो.
हा.
हा, जोडव दिलं होतं तुमचं.
काय? हा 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 हा
हम्म, बोट बारीक आहे.
हा
बास का?
हा. तर एकाच पायात दोन्ही जोडवे घातले का? हा
घालतो एकाच घातलं तो द्या आता वर.
हा ना.
तुमचं आहे ना वर ठेवा व्यवस्थित ते पाय.
बरं बरं घाला.
पहा बरं बाई, काय बारी तुमच्या ये अंगठ्याला शोभत मस्त.
अहो मला असं वाटलं का तुम्ही दुसरंच काहीतरी म्हणून राहिले बाई, गैरसमजच झाला होता.
हम्म? नाही हो, नाही तुमचा गैरसमज झाला.
बरं जाऊ द्या. तुम्ही हा व्यवसाय कधीपासून करताय?
हा व्यवसाय आमची पिढी ना पिढी बाई.
हा हा हा
आता मी चाललो रस्त्यानं असं खेड्या पाड्यानं पुढं जाणार, अं, जिथं घर लागतील का मग तिथं बाया माणसं राहणार.
हा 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 हा
मग त्या बायांना म्हणणार मी घालून घ्या, दाबून घ्या, ठोकून घ्या.
हा हा हा
हम्म, म्हणजे मी असा आवाज देत चालतो.
हा. म्हणजे बाया येत्या का मग?
लगेच जवळ येत्या, बाबा इकडे या.
हा ना.
हा, काय घाली त्या, काय काढी त्या, काय दाबी त्या, असं विचारित.
हा हा हा. मग मी बी तुमचा आवाज ऐकला, म्हणलं या बाबा काय विकायला आलाय, म्हणून तुम्हाला आवाज नाही का दिला.
हम्म. दुखत नाही ना तुमचं?
नाही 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 दुखत.
बोट बोट नाही दुखणार.
तुम्ही एकदम छान घातले बरं का जोडवे.
हो, मला घालायचं चांगला अनुभव आला.
हा का?
हा
हा, मग तुमचा व्यवसाय बऱ्याच दिवसापासून आहे ना?
हा हा मग
बरं बरं. अं, तुमचे पैसे किती झाले?
पैसे किती नाही, खाली शंभर रुपये झाले.
हा का?
हा.
बरं बरं थांबा.
द्या द्या
अं, धरा बाबा.
द्या द्या.
हं. शंभर लईच घेतले पण मग जाऊ द्या आता.
हो अहो लांब काल जाते अहो बाबा, उपाशी ना तापाशी बर का बाई.
हा
दुसऱ्या बायांकून आहे ना मी दीडशे दीडशे घेतो, पण मग तुमच्या तोंडाका पाहून म्या शंभरच घेतले हो.
हा हा का? हा का?
हा.
हा हा. का मा तोंड काही धुवेल नाही वाटत का अजून?
नाही नाही चांगलं आहे.
हा
तोंडाका म्हणजे तुमचा स्वभाव गरीब दिसतो.
हा हा. अहो मा स्वभाव सगळ्यांना आवडतो.
हा, ते काही काही बाया आहे ना अशा तडक्या हो.
हा हा.
हम्म.
त्याच्यामुळं बा त्या बाया त्याच्यात आमची किंमत करत्या ताई. तुम्हाला काय सांगायचंय, दीडशेच घ्या त्यान, शंभरच घ्या.
हा ना.
म्हणलो अहो आमचा पोटा पाण्याचा प्रश्न आहे नाही का.
हा बरोबर आहे.
काही द्या काही शंभर वारीत द्या त्या बाबाला तांगडून.
हम्म.
जाऊ द्या, त्यांना माझं काम आवडत, आपण घालू नाही देतो, काढू नाही देतो, दाबू नाही देतो. मग बाई माणूसही खुश, मी खुश नाही का.
हा हा, चांगला आहे तुमचा व्यवसाय.
हो व्यवसाय
व्यवसाय चांगला आहे, बरं आहे.
चालू का?
हा या मग.
चल जाऊ का?
हा या मग.
घालून घ्या, दाबून घ्या, ठोकून घ्या.
ओ बाबा,
घालून घ्या, दाबून घ्या, ठोकून घ्या.
बाबा मी काय म्हणते, अं, आता इडून तुम्ही म्हणत नका जावा असं.
हा? काय का?
अं, इड कसं बिल्डिंग आहे ना, लोक असं नाव ठेवित्या ना.
हा हा हम्म
मग तुम्ही काय करा, तिकडं खाली गेले का तिकडं तुम्ही हे आता म्हणले ना ते रस्त्याने म्हणा.
हम्म हा बर बर
हा इड कसं आहे, अं, बायका राहत्या ना आजूबाजूनी.
हा बरोबर. कोण काही संशय घे.
हा म्हणशील कोण आहे बा असं, त्यांना काय माहित हा बाबा जोडवे घालायला येले नाही का.
चालेल चालेल. हा चालेल, ठीक आहे.
अं, बायांचा
खरी गोष्ट आहे. तुम्हाला काही म्हणतील कोण बाबा होता आणि काय गागत होता.
हा ते गैरसमज होतो ना, माझा पण झाला होता ना, तसा दुसऱ्या बायांचा पण होईल ना.
हा हो हा हा जा. हो हो
मग त्याच्यापेक्षा तुम्ही हे काय बोलायचंय ना ते बाहेर रस्त्यानेच बोला.
चालेल. हा
अं, आता तुम्ही येडून गपचिप जा बरं का पायऱ्यानी.
हो जातो, हो जातो.
हा अं, म्हणजे काही तोंडातून शब्द नका काढू. हा.
शब्द नाही हो बाई काढणार.
बरं बरं जा मग.
चालेल, जाऊ का?
हा जा जा.
का बाई परत तुम्हाला घालायचं, ठोकायचं, दाबून घ्यायचं असेल तर बोला बरं का.
हा बरं बरं,
तसं माझं घर का राहतो खालून.
तुम्हालाच बोलवीन मी.
हा मी पाहिलं ना तुमचा पाय तरी दुखतो का?
हा नाही नाही, एकदम भारी,
कसं काय दाबून दिलं? घातलं ते कळालं का तुम्हाला?
अजिबात नाही, काहीच समजलं नाही.
आणि दाबलं ते सांगा बरं. मऊ हाते.
तुम्हालाच बोलवीन बरं का मी परत.
हो बोला.
हा हा.
येऊ का?
अरे बापरे, काय बाई बाबा ये हा जोडवे घालितो, दाबून देतो, ठोकून देतो. माझा असा गैरसमज झाला बाई. मी तर पहिल्यांदा घाबरलीच होते, म्हणले याच्या का मुस्काटीतला. पण नंतर त्यांनी सांगितलं म्हण, अहो मी जोडवे घालून देतो, दाबून देतो, ठोकून देतो. तेव्हा माझ्या जीवात जीव आला. तसा बाबा थोडा बरा दिसत होता, एवढा काही हे नाही दिसला. पण मग ते शब्द लईच घाणेरडे वापरीत होता बाई. जाऊ द्या, त्यांचा पोटा पाण्याचा व्यवसाय येतो, काल आपण कोणाच्या याच्यात अडथळा आणायचा. त्याला म्हणले जाय बाबा त्या तिकडं खाली जाऊन आरोळ्या दे. गेला मग. मरते बाय. चला आता जाते घरात, काम आवरून घेते.